मित्र हो, महिन्याच्या शेवटी तुम्ही श्रीमंत राहता की उधारी मागता? पगाराच्या पाचव्याच दिवशी तुम्हाला ए भाई जरा उधार देतो का रे असं म्हणायची वेळ येते का? जर तशी वेळ येत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला श्रीमंत केल्याशिवाय राहणार नाही. चला आपण संदीप आणि अमोलची स्टोरी बघूया, त्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल. संदीप आणि अमोल एकाच ठिकाणी कामाला होते, सेम पगार होती, सेम पोस्ट होती, पण संदीपकडे एक घर, एक कार, एक सुखी कुटुंब सगळं होतं आणि अमोल मात्र प्रत्येक महिन्याला या महिन्यात कसं भागायचं याचं सतत टेन्शनमध्ये राहायचं. त्या दोघांमध्ये हा फरक असण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं पैशाचं नियोजन, Personal financial planning. पैसा कमवणं वेगळं आहे, पैसा टिकवणं वेगळं आहे. समजा तुम्ही नवीन गाडी घेतली आणि <laughs> नवीन गाडी घेतली, EMI चालू झाले, पैशाची अडचण आली आणि तुमच्याकडे आता पैसेच नाहीत पेट्रोल भरायला, तर ती गाडी शोभेची वस्तू होईल. त्यामुळं पैसा कमवणं सोबतच पैसा समजणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता बचत आणि गुंतवणूक समजून घ्या. राईट, बचत करणं तर महत्त्वाचं आहे, पण ती बचत करून एखाद्या पार्टीत खर्च करणं हे चुकीचं आहे. किंवा ती बचत अशा ठिकाणी लागली गेली पाहिजे की जिथं ॲप्रिशिएशन मिळतं. बचत आणि गुंतवणूक ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. राईट, जसं पहिल्या आठवड्यात पगार आली, पहिल्या आठवड्यामध्ये एकदम राजासारखं राहायचं, पार्ट्या करायच्या, दुसऱ्या आठवड्यामध्ये कंट्रोलमध्ये राहायचं, तिसऱ्या आठवड्यात टेन्शनमध्ये राहायचं आणि चौथ्या आठवड्यात पुढल्या पगाराची वाट बघायची. असं तुमचं पण होतंय का? जर होत असेल तर त्यासाठी एकच पर्याय आहे, चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करणं. तुम्ही ठरवा EMIचे हप्ते भरायचेत की SIPचे. कॉमेंटमध्ये मला जरूर सांगा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजून घ्यावा लागेल, माइंडसेट. श्रीमंताचा माइंडसेट काय आहे, गरिबाचा माइंडसेट काय आहे. श्रीमंत लोक आधी गुंतवणूक करतात, त्याच्यातून नफा मिळवतात आणि मग खर्च करतात. गरीब लोक आधी खर्च करतात, थोडंफार उरलं तर बचत करतात. खरं सांगा, तुम्ही कुठल्या कॅटेगरीत येता? कॉमेंटमध्ये लिहा, आत्ता लगेच लिहा. नेक्स्ट मुद्दा आहे की पैसा is equal to मानसिक शांती. राईट, महिन्याच्या शेवटी जर पैसा नसेल तर मानसिक शांती राहील का? पण त्याच्या जागी जर तुमची बचत असेल, गुंतवणूक असेल, तुम्हाला माहीत आहे अकाउंटला पैसे आहेत, ही भावनाच आपल्याला एक समाधान देते, एक मानसिक शांती देते. तुमच्या आजच्या निर्णयावर तुमच्या कुटुंबाचं पुढच्या 10 वर्षाचं फ्युचर अवलंबून आहे मित्र. 10 लोकांच्या ग्रुपमध्ये फक्त आणि फक्त 2 लोकच फायनान्शियल नॉलेज घेऊन श्रीमंत होतात, ते 8 लोक नुसते गप्पा मारत राहतात. तुम्ही कुठल्या गटात आहेत कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आणि खरंच फायनान्शियल फ्रीडम तुम्हाला मिळवायचं असेल, खरंच सुखी संपन्न आयुष्य जगायचं असेल तर चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा आणि उधार मागणाऱ्या मित्राला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. डिस्क्रिप्शनमधला फ्री गाईड डाउनलोड करायला विसरू नका.